नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
निघोजमधील दिंड्या संत श्री तुकाराम महाराज व श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याबरोबर निघाल्या. निघोज तालुक्यातील बहुतांश दिंड्या निघाल्या असून सर्व दिंड्या आपापल्या ठिकाणी पोहोचल्या आहेत. जवळजवळ चार दिंड्या संत श्री ज्ञानेश्वर महाराज आळंदी दिंडी सोहळा व श्री संत तुकाराम महाराज दिंडी सोहळा देहू येथे पोहोचून मार्गस्थ झाले आहेत. दोन्ही पालख्यांचे प्रस्थान झाले असून दिंड्या आज पुण्याच्या दिशेने रवाना होणार आहेत. निघोजमधील असंख्य भाविक भक्त यामध्ये सामील झाले आहेत. तालुक्यातील अनेक दिंड्या, त्यामध्ये प्रामुख्याने संत श्री निळोबाराय पिंपळनेर यांची दिंडी शनिवार दिनांक एकवीस रोजी प्रस्थान होणार आहे. हा भक्ती सोहळा आनंद घेण्यासाठी पारनेर तालुक्यातील असंख्य लोक आळंदी व देहूमध्ये दाखल झाले आहेत. सर्वत्र पाऊस झाल्यामुळे आनंदाचे वातावरण असून शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने या सोहळ्यासाठी उपस्थित आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही श्री संत ज्ञानेश्वर महाराज व श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखींचे आगमन शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरामध्ये होणार आहे. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी विठोबा मंदिर भवानी पेठ येथे, तर श्री संत तुकाराम महाराज पालखी निवडुंग्या विठोबा मंदिरात मुक्कामी राहणार आहेत. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी बोपखेल फाटा, विश्रांतवाडी, संगमवाडी, संचेती हॉस्पिटल चौक, Simla office, Fergusson college road, तर श्री संत तुकाराम महाराज पालखी बोपोडी हॅरिस पूल, संचेती हॉस्पिटल चौक, शिमला ऑफिस इथपर्यंत येऊन एकत्रित दोन्ही पालख्या टिळक चौकातून लक्ष्मी रोडने आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचणार आहेत. शनिवार दिनांक एकवीस जून रोजी पूर्ण वेळ पालखी दर्शनासाठी वरील ठिकाणी राहणार असून रविवार दिनांक बावीस जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी पहाटे भैरोबा नाला, हडपसर गाडीतळ, उरुळी देवाची, दिवेघाट मार्गे सासवडकडे प्रस्थान करेल. तसेच श्री संत तुकाराम महाराज पालखी भैरोबा नाला, हडपसर गाडीतळ, हडपसर कदमवाक वस्ती, लोणी काळभोर येथे मुक्कामी राहणार असून सोमवार दिनांक तेवीस जून रोजी पहाटे यवतच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. वरील दोन्ही पालख्यांचे आगमन, मुक्काम व प्रस्थानासाठी पुणे शहर वाहतूक शाखेकडून यावर्षी वाहतुकीचे नियोजन करण्यात आले आहे. गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी मध्यरात्रीपासून पुणे शहराच्या सर्व बाजूंनी होणारी जड अवजड वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. यामध्ये बोपोडी चौक, Harris bridge Khadki, Rajiv Gandhi bridge Aundh, Bremen चौक औंध, बोपखेल फाटा विश्रांतवाडी, खराडी बायपास चौक, केसनंद गाव, केसनंद फाटा चौक, वाघोली, लोणीकंद, थेऊर फाटा, तुळापूर फाटा, लोणीकंद, राधा चौक, बाणेर, सूस road, Pashan, Chandni Chowk, Paud road, Warje junction, Vadgaon bridge, Dhayari, Navale bridge, Bhumkar Chowk, Katraj, Katraj Chowk, Khadi machine Chowk, Kondhwa, Mantarwadi Phata, Vaidwadi Chowk, Hadapsar, Theur Phata, Loni Kalbhor, Dive Ghat, Ghatnatha, Ravidarshan, Hadapsar या एकूण तेवीस ठिकाणांपासून पुढे सर्व प्रकारच्या जड अवजड डंपर, मिक्सर, स्लो मुव्हिंग इत्यादी वाहनांना प्रवेश बंदी करण्यात येत आहे.
पुणे शहरात न येता इतर शहरांमध्ये जाताना व येतानासाठी सोलापूरकडील वाहन चालकांनी मुंबईकडे जाण्यासाठी चौफुला, केडगाव, न्हावरे फाटा, आळे फाटा या मार्गाचा वापर करावा. कोल्हापूर, सांगली, साताराकडून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या व येणाऱ्या वाहनांना पंढरपूर फाटा, शिरवळ, नीरा, मोरगाव, सुपे, केडगाव, चौफुला, न्हावरा, शिरूर मार्गे अहिल्यानगरकडे जावे. कोल्हापूर, सांगली, साताराकडून मुंबईकडे जाणाऱ्या व येणारी वाहने कात्रज बायपास मार्गे जातील. पालखी आगमनाच्या वेळी शहरातील मुख्य रस्ते यामध्ये बोपोडी चौक, चर्च चौक, सादलबाबा चौक, संचेती चौक, आरटीओ चौक, Fergusson college road, Tilak road, Lakshmi road येथील वाहतूक आवश्यकतेनुसार बंद करण्यात येईल. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. पालखी मुक्कामाच्या वेळेस दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांना पालखी मुक्कामाच्या ठिकाणी सक्त मनाई करण्यात येत असून त्यांनी त्यांची वाहने S P college, new English school, Tilak road परिसरामध्ये, S S P M S व सीओपी मैदान, सिंचन नगर, आपटे प्रशाला, शिवाजीनगर, रेसकोर्स परिसर, गरवारे कॉलेज या ठिकाणीच पार्किंग करावयाची आहे. याबाबतची अधिक व सविस्तर माहिती वाहतूक शाखेकडून काढण्यात आलेल्या नोटिफिकेशनमधून नागरिकांना उपलब्ध होईल. तसेच पुणे पोलीस यांच्या मल्टीमीडियाद्वारे माहिती प्रसारित करण्यात आलेली आहे. तसेच पालखीचे अचूक लोकेशन मिळवण्यासाठी diversion dot Pune police dot G O V dot in या लिंकचा वापर करावा. धन्यवाद.
पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.